इमानदारी हीच खरी कसोटी. एक छोटं गाव. त्या गावात गरीब कुटुंब राहत होतं. मुलाचे आई वडील काबाड कष्ट करत असत. पण त्यांचा एकुलता एक दिनू नावाचा मुलगा, तो बिचारा छोटी छोटी कामे करून शिकत असे. काम करून तो दमून जात असे. तो अभ्यास करून आपला नंबर खाली जाता कामा नये असा सतत झटत असे. त्याचप्रमाणे तो आपल्या वर्गशिक्षकाच्या घरची छोटी छोटी कामे करत असे. यामुळे शिक्षकांना त्याच्याबद्दल नेहमी सहानुभूती वाटत असे. त्याला ते वह्या पुस्तके देत असत. दिनूची हुशारी पाहून शिक्षक त्याला म्हणाले, अरे दिनू, तू एवढा अभ्यास करतोस, मग तू स्कॉलरशिप परीक्षेला का बसत नाहीस? तू परीक्षा दिलीस तर नक्की त्या परीक्षेत पास होशील, तुला स्कॉलरशिपही मिळेल. पण परिस्थितीमुळे दिनू गप्पच बसला. त्यावर तो विचार सतत करू लागला की आपण छोटी छोटी कामे करतो, त्यामुळे आपणाला कसे बसे मिळते, त्यांनीच आपले पोट कसे बसे भरतं, मग स्कॉलरशिपची फी कशी भरणार? आता फी भरण्यास थोडे दिवस राहिले. दिनू सारखा विचार करू लागला. असे होतात तोच शिक्षक म्हणाले, आता फी भरण्यास फक्त एक दिवसच राहिला आहे. दिनू म्हणाला, गुरुजी, मी फी उद्या नक्की भरतो. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, उद्या फी भर, पण जाताना हे पुस्तक घेऊन जा, असे आवर्जून गुरुजीने सांगितले. ते पुस्तक तू वाच. दिनूने घाईघाईने ते पुस्तक घेतले व घरी गेला. वेळ न दवडता ताबडतोब त्याने ते पुस्तक उघडले तो काय, त्या पुस्तकात चमत्कार त्याला दिसला. त्या पुस्तकात चक्क पाचशे रुपयाची कोरी नोट त्याला दिसली. त्याला आश्चर्य वाटले. अरे पण मी तर पुस्तकात पाचशे रुपयांची नोट ठेवलेली नव्हती, मग कोठून आली ही नोट? तो विचार करू लागला. त्याच्या लक्षात आले की ही नोट नक्की गुरुजींची आहे. ती नोट मी कशी घेणार? ते पैसे गुरुजींचे आहेत. पैसे गुरुजींना परत नेऊन दिले पाहिजेत. असे म्हणून तो ताबडतोब ती नोट घेऊन गुरुजींच्या घराचा रस्ता गाठला. पण त्याच्या मनात आले की या पैशाने स्कॉलरशिपची फी भरता येईल, कपडे पुस्तके, आपल्या आई वडिलांना कपडे घेता येतील, हे आपणास फारच उपयोगी आहेत. पण हे पैसे आपले नाहीत. तो धावत धावत गुरुजींच्या घरी पोहोचला. गुरुजी आराम खुर्चीत बसून वाचत होते. तो तेथे दिनू पोहोचला. दिनू म्हणाला, गुरुजी, आपण जे पुस्तक मला वाचायला दिले होते त्या पुस्तकात पाचशे रुपयाची नोट होती. ती आपली नोट आहे, हे घ्या. गुरुजी म्हणाले, धन्यवाद दिनू. एखाद्याने हे पैसे आपल्या जवळ ठेवले असते. तुझी अशी परिस्थिती, त्यात तू फीचा अजिबात विचार केला नाहीस. तू ताबडतोब पाचशेची नोट माझ्याकडे घेऊन आलास. खरोखर तू प्रामाणिक, इमानदार, सच्चा मुलगा आहेस, हे आज मला कळाले. शाबास दिनू, तुझी परीक्षा घ्यावी म्हणून मी पाचशे रुपयाची नोट पुस्तकात ठेवली होती. त्या परीक्षेत तू उत्तीर्ण झालास.
धन्य तू दिनू, असे आनंदाचे उद्गार गुरुजींनी काढले. कोणती परीक्षा गुरुजी? दिनू म्हणाला. सत्व परीक्षेत तू उत्तीर्ण झालास, असे म्हणून गुरुजींनी दिनूला इनाम दिले. हे काय गुरुजी, हे काय करता? मला इनाम कशामुळे? तू शिक, चांगला शहाणा हो, परीक्षा देत राहा. तुला ही पुस्तके, वह्या, नवे कपडे व परीक्षेची फी भरल्याची ही पावती. हे पाहून दिनूला चांगले बक्षीस मिळाले. तो जोरात अभ्यास करू लागला आणि शेवटी स्कॉलरशिप परीक्षेत सर्व केंद्रात पहिला आला. त्यामुळे दिनूच्या सर्व हाल अपेष्टा संपल्या. सर्व समस्या त्याच्या प्रामाणिकपणाने वागल्यामुळे आपोआप सुटल्या. भाग्यवान दिनू, जो नेहमी सत्याने वागतो, प्रामाणिकपणाने वागतो, त्याला चांगली किंमत नेहमी मिळते. सत्याचा कास धरा, सत्य कधीही लपत नसते.